महा एन जी ओ फेडरेशन व इको नेचर क्लब यांच्या माध्यमातून गोशाळेत वृक्षारोपण उपक्रम संपन्न. महा एन जी ओ फेडरेशन व इको नेचर क्लब यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसामुळे व शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिवसानिमित्त आयोजित वृक्षारोपण उपक्रम गोपालक संघ गोशाळा नेहरूनगर येथे संपन्न झाला. यावेळी सोलापूर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक विजयालक्ष्मी कुरी व महा एन जी ओ फेडरेशनचे संचालक अमोल उंबरजे, क्षेत्रीय प्रचार अधिकारी Ambadas Yadav, eco nature club Manoj Devkar, गोशाळा महासंघाचे महेश भंडारी आणि प्रकाश वैद्य, महेश देवकर यांची प्रमुख उपस्थिती होती. संचालक अमोल उंबरजे म्हणाले की महा एन जी ओ फेडरेशन आयोजित व संस्थापक शेखर मुदंडा यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील पंचावन्न सामाजिक संस्थांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आपण जवळपास तीनशेहून अधिक गोशाळेत वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात येत आहे. हरित सेवा आणि गोसेवा अशा दोन्ही सेवांना जोडण्यासाठी असे उपक्रम राबवित आहोत. पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर म्हणाले की आपण सोलापुरात खूप मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपणाची गरज आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यामुळे सर्व असे उपक्रम राबवण्यासाठी आम्ही नेहमी पुढाकार घेत असतो. गोसेवा ही महत्त्वाची सेवा आहे आणि त्याला जोड हरित सेवेचा मिळत आहे आणि अशा उपक्रमातून अनेक सेवांना चालना मिळते, असे पोलीस उपअधीक्षक पुरी यांनी यावेळी आपल्या भाषणात म्हटले. यावेळी पशुसंवर्धन खात्याचे डॉक्टर गिड्डे, संपादक राम हुंडारे, विजय जाधव, अभिषेक उंबरजे, लक्ष्मण कोळी, मदन पवार, राजेंद्र असादे, गणेश माने, अश्विनी भोसले, उमा दिगिनाल, संजय पाल, कार्तिक चव्हाण, कपिल कोळी, राजेश वडलेश्वर उपस्थित होते.
लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. एक पेड माँ के नाम, एक पेड माँ के नाम. गो
आज आपण या ठिकाणी अ, गोशाळा आणि त्याचबरोबर गोशाळेच्या आजूबाजूला जी अ, वृक्ष लागवड करत आहोत, हे अ, खरोखरच एक अ, चांगला उपक्रम आहे आणि आत्ता सध्या आपली काळाची गरज आहे. प्रत्येक युवा पिढीने या कार्यक्रमामध्ये स्वतःहून सहभागी होऊन हे असे कार्यक्रम पुढाकार घेऊन करणं अत्यंत आवश्यक आहे. तर आज आजच्या या गोशाळेच्या निमित्ताने गोशाळेला मला भेट देता आली आणि मी प्रॉपर सोलापूरची असून आजपर्यंत तिथे गोशाळा आहे असं मला माहिती नव्हतं, तरीसुद्धा आज या योगाने मला गोशाळामध्ये भेट द्यायला मिळाली आणि निश्चितच अ, मलाही या गोष्टीची आवड आहे. तर यापुढे मी अ, येत जाईन आणि आपले संवर्धन माझाही सहभाग जेवढा होतील तेवढं मी नोंदवेन. धन्यवाद.
नमस्कार. महा एन जी ओ फेडरेशनच्या माध्यमातून आणि महा एन जी ओ फेडरेशनचे संस्थापक शेखरजी मुंदडा यांच्या संकल्पनेतून आपण महाराष्ट्रातल्या पंचावन्न एन जी ओंच्या माध्यमातून पाचशे पन्नास गोशाळेमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम करतो. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे उपक्रम हाती घेतलेला आहे, जेणेकरून हरित सेवा आणि गोसेवा एकत्र येऊन एक नवीन चळवळ, वृक्ष लागवडीची चळवळ गोशाळेमध्ये उभा करता येईल या दृष्टीनं आपण हे उपक्रम राबवत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात आपलं उद्दिष्ट आहे की पाचशे पन्नास गोशाळेमध्ये पोहोचायला हवं आहे. त्यामध्ये सोलापूरमध्ये आपले इकोनेचर क्लब असतील, गोसेवा आयोग असेल, असे स्थानिक आपले संस्था जोडलेले आहेत. या संस्थेच्या माध्यमातून आणि इतर पंचावन्न संस्थेच्या माध्यमातून आपण वृक्ष लागवड उपक्रम करणार करत आहोत.
हा एक मोठा कार्यक्रम उपक्रम हाती घेतला, त्याबद्दल मी महा एन जी ओचे आपले जे अमोल जुंबर यांचं अभिनंदन करतो. मनोजजी, जे वृक्षारोपणामध्ये हे सर्व तुम्ही हरित क्रांती करण्यासाठी प्रयत्न करता त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा पण देतो. आपण ज्या पावन भूमीवर, पवित्र भूमीवरती वास्तव्य करतो, ही गेल्या शंभर वर्षापासूनची सर्वात जुनी संस्था आहे. म्हणजे ज्यावेळेस सोलापुरात कुठलीही गोशाळा नव्हती त्यावेळा काळात ब्रिटिश काळाच्या आधीपासूनची ही गोरक्षणाची संस्था आहे. माझे मोठे बंधू, माझे प्रकाशजी वेद आणि माझे समाजातले वडील बंधू सर्वांनी मिळून ही ट्रस्ट करून आतापर्यंत चालवत आहेत. पंधरा सोळा एकर ही जमीन आहे, त्या सोळा एकरवरती आता शंभर दीडशे जवळपास या गायी आहेत तिथं. आणि चांगल्या प्रकारे एक त्यांचं संगोपन करणं आणि त्यातलं दूधही समाजाला परत ते काही दुधाच्या पण गायी आहेत, त्यातलं दूध घरपोच पोहोचवणं, प्रचार प्रसार आणि हा असा सगळ्या माध्यमातून त्यांचा आमचा हा प्रयत्न चालू असतो. एक विनंती आहे.